आताच्या क्षणाला बळीराजासाठी सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणारा महायुती सरकारचा ऐतिहासिक निर्णय. फेडरेशन नोंदणीची तीस नोव्हेंबर रोजी संपणारी मुदत थेट पंधरा दिवसांनी वाढविण्यात आली आहे. होय, सत्तावीस ते तीस नोव्हेंबर पर्यंत असलेली अंतिम मुदत शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश, तणाव आणि अडचणी लक्षात घेऊन शासनानं तात्काळ धडाकेबाज निर्णय घेत शेतकरी प्रथम ही सरकारची भूमिका अधिक ठळक केली आहे. नांदगावसह संपूर्ण राज्यात काल शेतकरी संतप्त होते. फेडरेशनची नोंदणी थांबलेली, जबाबदार अधिकारी गायब, शेकडो शेतकऱ्यांच्या फाईल्स प्रलंबित, यंत्रणा अक्षरशः कोलमडलेली हीच परि ही स्थिती समोर येताच कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे, आमदार राहुल आहेर आणि आमदार राहुल ढिकले यांनी शासनाला तातडीनं निवेदन देत शेतकऱ्यांच्या यातना सरकारसमोर ठामपणे मांडल्या आणि सूत्रांच्या माहितीनुसार त्यांच्या पाठपुराव्यानंतरच हा निर्णय तातडीनं अंमलात आला. आज शेतकरी वर्गात प्रचंड दिलासा, मोठा आनंद, कारण सरकारनं दाखवून दिलंय की शेतकरी एकटा नाही, सरकार त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं आहे. होय, आम्ही सध्या नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात आहोत, जिथं कालपर्यंत तणाव, अपेक्षा आणि आक्रोशचं वातावरण होतं, तेथे आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिलासा आणि समाधान दिसत आहे. शेतकऱ्यांनी आमच्याशी बोलताना आपला संताप आणि आजचा दिलासा उघडपणे मांडला. काल दिवसभर चौकशी करत होतो, अधिकारी गायब, नोंदणी होत नव्हती. आज शासनानं दिलेली पंधरा दिवसांची मुदतवाढ म्हणजे आमच्या जीवाला मिळालेलं पाणी आहे. आमदार सुहास कांदे आमच्या मागणीवर तात्काळ कारवाई केली, त्यामुळेच हा मोठा दिलासा आज मिळाला. पहिल्यांदाच जाणवत आहे सरकार खरंच शेतकऱ्यांच्या बाजूने उभं आहे. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं मोठं पाऊल. नांदगावातील आक्रोश शासनापर्यंत पोहोचला आणि आज त्याचे फलित मिळाले. ही पंधरा दिवसाची मुदतवाढ शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे. फेडरेशन नोंदणीला पंधरा दिवसांची मोठी मुदतवाढ, शेतकरी हितासाठी सरकारचा ठोस निर्णायक निर्णय. नांदगावातील आज नांदगावातील आवाज गाव ते राज्यमार्फत सरकारपर्यंत पोहोचला आणि आज निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव.
काल जे गोंधळ झालेला होता, तीन दिवसाची जी मुदत होती फेडरेशनची, तर आता ती मुदत वाढ झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शासनाने शेतकऱ्याची जी वर्तमान होत होती त्याच्याकरता पंधरा दिवसाची मुदत दिली. त्याच्या मुदतीमुळे शेतकऱ्याचा खूप आनंद झाला आणि सगळे शेतकरी माल विकतील. आमदार साहेब सुहास अण्णा कांदे यांनी प्रयत्न करून पंधरा दिवसाची मुदत वाढवली. या माझं नाव त्र्यंबक मुरलीधर नागरे, आस्तगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव. सध्या बाजार समिती आवारावर महाराष्ट्र शासनाच्या नाफेड अंतर्गत मका खरेदी केंद्राबाबत नोंदणीची प्रक्रियेचं काम चालू आहे. तर आधी महाराष्ट्र शासनाकडून तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने प्रचंड प्रमाणात शेतकरी बांधवांनी बाजार समितीत नोंदणीसाठी गर्दी केलेली होती. परंतु आजच शासनातर्फे एक पंधरा डिसेंबर पर्यंत मुदतवाढीचा संदेश प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आता पंधरा डिसेंबर पर्यंत नोंदणीची प्रक्रिया होणार आहे.
बरं, शेतकरी बांधव जे गर्दी करतात त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
नाही बाबा, फक्त शेतकरी बांधवांनी एक जे शिस्तीचं पालन करावं, गर्दी करू नये, शिस्तीत लाईनीत यावं. प्रत्येक शेतकऱ्याची नोंदणी होणार, प्रत्येकाची बायोमेट्रिक नोंदणी होणार आहे. याची परिपूर्ण जबाबदारी बाजार समिती घेणार आहे. फक्त शिस्तीत यावं आणि शिस्तीत नोंदणी करावी.